डेंग्यू फिवरचे प्रामुख्याने 3 टप्पे असतात. पहिला टप्पा म्हणजे फेब्राईल. यामध्ये तुम्हाला हायग्रेड फीवर 104-40 डिग्री सेल्सिअसपर्यंत हायग्रेड ताप असा तुम्हाला यायला लागतो. कालावधी 2 ते 10 दिवसापर्यंत असू शकतो. अतिशय प्रमाणात स्नायूमध्ये वेदना, हाडांमध्ये दुखणं, बॅकएक, अशक्तपणा, डोकेदुखी, डोळ्यांच्या मागे वेदना, डोळ्यांची हालचाल केली की डोळे दुखतात. या टप्प्यामध्ये तुम्हाला अतिशय स्नायूंमध्ये पेन, सांध्यांमध्ये पेन होतं, म्हणूनच याला ब्रेकबोन फीवर असंही म्हटलं जातं. हा कालावधी 2 ते 10 दिवसांचा असू शकतो. ताप तुमचा कमी होतो आणि दुसरा टप्पा सुरू होतो, त्याला क्रिटिकल फेज असं म्हटलं जातं. तर या क्रिटिकल फेजचा कालावधी 24 ते 48 तासानंतर येतो आणि याच्यामध्ये तुमच्या शरीरात कॉम्प्लिकेशन व्हायला लागतात आणि तुमच्या जीवाला धोका होऊन हॉस्पिटलाइज करावं लागतं. वेळेत जर तुम्ही हॉस्पिटलाइज नाही झालात तर तुमच्या जीवाला धोका होतो आणि काही पेशंट दगावले जातात, म्हणून हा टप्पा अतिशय महत्त्वाचा आहे. तिसरा टप्पा आहे तो म्हणजे रिकव्हरी फेज. हा टप्पा पुढच्या 3 दिवसानंतर येतो. याच्यामध्ये पेशंटच्या शरीरात रिकव्हरी व्हायला लागते, अंगावर पुरळं वगैरे यायला लागतात आणि पेशंट हळूहळू स्टेबल झालेला असतो. तर रिकव्हरी फेज.